आमदार satej patil फोडाफोडीचे राजकारण करत असल्याची टीका उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती. याला आमदार satej patil यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपनं पक्ष फोडण्याचा ट्रेडमार्क घेतलाय, त्यामुळं तो दुसऱ्या कुणाला लागू होऊ शकत नाही. देशपातळीवर फोडाफोडीचा पेटंट फक्त भाजपकडेच असल्याचा टोला satej patil यांनी लगावलाय. kolhapur त ते पत्रकारांशी बोलत होते. kolhapur लोकसभेचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारार्थ हॉटेल सयाजी इथं आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीनंतर आमदार satej patil यांनी पत्रकारांशी संवाद साधला. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदार satej patil हे फोडाफोडीचे राजकारण करत असल्याची टीका केली होती. या टीकेला आमदार satej patil यांनी प्रत्युत्तर देत देशपातळीवर फोडाफोडीचा पेटंट फक्त भाजपकडेच असल्याचा टोला लगावलाय. भाजपनं पक्ष फोडण्याचा ट्रेडमार्क घेतलाय, त्यामुळं तो दुसऱ्या कुणाला लागू होऊ शकत नाही. माझ्यावर सगळ्यांचं जास्त प्रेम आहे, त्यामुळं माझ्यावर टीका होत आहे. kolhapurची अस्मिता असलेल्या श्रीमंत शाहू महाराजांना दिल्लीला पाठवायचंय. लोकांच्या मनामध्ये काँग्रेस आणि शाहू महाराज हे फिक्स झाले आहे. आता जनतेनं ठरवलंय, असंही आमदार satej patil म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.